हा एक करजखेडा गाव आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांचा संपर्क तुटलाय. पलीकडे काही शेतकरी आहेत थांबलेत. सरकारने ना आता मी बघतो इथं इथं सर डायरेक्ट सोयाबीन वाहत चाललंय. माझ्या रिक्वेस्ट राहील सरकारला की तुम्ही पंचनाम्याचा फार्स थांबवा. म्हणजे बळीराजा एवढा प्रॉब्लेम मध्ये आहे की तुम्ही हे पंचनामे, हे नाटकं, हे सगळं थांबवा आणि सरसकट तात्काळ मदत जाहीर करा. एवढी एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही बळीराजाला रस्त्यावर उतरायला भाग पाडू नका. गव्हर्नमेंटला परत परत सांगणार आहे, जर हे शेतकरी जर जर हे खवळला तर रस्त्यावर येईल आणि सरकारला जगणं मुश्किल होईल. प्रचंड पाणी आहे, ऊस पूर्ण आडवे पडलेत, सोयाबीन पूर्ण संपून गेले, सगळं वाहून गेले. त्या पाण्यामध्ये सोयाबीन चालायला लागलंय, प्रचंड नुकसान आहे. त्या क्षणाचाही विलंब न करता गव्हर्नमेंट या ठिकाणी मदत जाहीर करावी. ते पूर्ण पाणी उचलून गेलं ना पूर्ण हे?
ऊसात ऊसात आहे तिकडे एक
हे हे
ऊसातून आहे पाणी सगळं.
एक किलोमीटरवर पाणी पसरलं तिकडे. त्या तिकडून पाटलात, इकडून पाणी, त्या चुंडीतलं पाणी, लेंडीतलं पाणी
बरं, रेंज गेलं.
हा.
ती रशी बी तुटली. आता यायला येणार तिथं आलं मग वाहून जातं मग.
आता उद्या सकाळी.